स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी परत एकदा आपल्या पूर्ण कुंचम सेटबद्दलची माहिती सांगायला आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक स्पेशल अशी गोष्टसुद्धा त्यामध्ये दोन वस्तू दाखवणार आहे. त्या वस्तूसुद्धा तुम्हाला हव्या असतील तर त्या कुंचम सेटबरोबर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. कारण कसं आहे की आपल्याला जेव्हा लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे, विष्णू भगवानांची पूजा करायची आहे, तर ती संपूर्ण स्वरूपात केली तर ते अतिउत्तम, आपल्याला मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं आणि त्याचबरोबर आपली पूजा ही संपन्न झाली आहे असं आपल्याला वाटतं. आणि त्याचमुळे मला असं वाटतं की तुम्ही जर काही कुंचम सेवा करणार असाल तर ती का करावी हा प्रश्न सगळ्यांना पडतो. आणि तुम्हाला जर कधी करण्याची इच्छा आहे तर त्याबद्दलची भावना काय असावी, त्या सगळ्या गोष्टींच्याबद्दलही मी बरेचसे आता व्हिडिओ करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपण ही पूजा कधी करावी, कोण करू शकतं. त्याचबरोबर तुम्हाला जर का ह्या ह्याची फलश्रुती हवी असेल तर नक्की काय आपण करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपल्या घरातील आर्थिक अडचण, आपल्या घरातील आर्थिक प्रगती यासाठी आपण करू शकतो. फायनान्शियल प प्रॉब्लेम्स ज्या काही असतील, तुमच्या काही पैशांचा प्रश्न सुटत नसेल, तुमच्या घरात काही काम सुरळीत होत नसेल, कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला असं वाटतंय की माझ्या घरात भरभराट नाही आहे, मला हवा तेवढा पैसा माझ्या घरात येत नाही आहे, माझा पगार वाढत नाही आहे किंवा पैसा पुरत नाही आहे, अशा गोष्टी जेव्हा असतात तेव्हा माता लक्ष्मी कुठेतरी नाराज असते आणि तिची साधना आपल्याकडनं होत नाही. आणि ती साधना करण्यासाठी विशिष्ट अशी सेवा कोणती करावी, असा कोणता मंत्र जाप करावा किंवा अशी कोणती सेवा करावी. तर बरेच जण वेगळे वेगळे व्रत करतात, वेगळे वेगळे साधना करतात, वेगळे वेगळे उपाय तोडगे करतात, पण त्यांनीसुद्धा काही फरक पडत नाही. पण आता सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगायला आलेली आहे की ही जी कुंचम सेवा आहे, ही कुंचम सेवा घरात धान्याचं भरभराट करण्यासाठी, आधी ज्याच्या घरात भरपूर धान्य तो श्रीमंत असं म्हटलं जायचं. आणि त्याचमुळे आता हे जे कुंचम आहे ह्या कुंचमबद्दल सुद्धा खूप छ छान अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर या कुंचमपासून तुमच्या घरात भरभराट कशाची होणार आहे, तर त्या सगळ्या वस्तूंची होणार आहे जी माता लक्ष्मीला प्रिय आहे. आता माता लक्ष्मीला काय प्रिय आहे? माता लक्ष्मी ती गडगंज आहे, तिच्या सोन्या सोन्याच्या दागिन्यांनी ती तिच्याकडे भरपूर असा सौंदर्य आहे, तिच्याकडे भरपूर असा ऐश्वर आहे, ती इतकी म्हणजे आपण म्हणू शकतो की ती इतकी सुंदर आहे, तिला इतकं म्हणजे द्यायला आवडतं, कारण कोणत्याही फोटोमध्ये आपण बघाल तर ती धना धनाचा वर्षाव करत असते. त्यामुळे तिची जेवढ्या पद्धतीने आपण उपासना करू तेवढ्या पद्धतीच्या रिझल्ट्सही आपल्याला मिळतात, कारण त्याच्या मागची श्रद्धाचा भाव हा खूप महत्त्वाचा आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं जेव्हा आपण सेवा करतो, ती सेवा करण्याचा मागचा हेतू काय आहे? फक्त करायची म्हणून करायची का, तर नाही. बरं, आपण काय करतो, आपण कुठलीही वस्तू घेतो, कोणतीही कशी पूजा करतो असंही नाही. आता बऱ्याचशा वेळेस कुंचमच हवं का, कुंचमच्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो, तर कुंचम का हवं, तर कुंचममध्ये विशिष्ट असा आकार आहे, कुंचममध्ये विशिष्ट असे अशी पद्धत आहे, कुंचममध्ये विशिष्ट असे चिन्ह आहेत आणि त्याची एक पद्धत आहे, त्याची वेळ, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणून त्या सेवेला एवढं प्राधान्य दिलेलं आहे. ही सेवा दक्षिण भारतातनं आलेली आहे, हा शब्दसुद्धा दक्षिण भारतातनं आलेला आहे आणि त्याचमुळे तुम्हाला ह्या सेवेचं जे जे फळ मिळतं हे का मिळतं का तर त्या त्या कुंचमला आपण वेगळ्या वेगळ्या म्हणजे माता लक्ष्मीला ज्या प्रिय आहे त्या वेगळ्या वेगळ्या वस्तूंनी त्याला भरतो आणि त्यानुसार माता लक्ष्मीची सेवा करतो. जेव्हा आपण ह्या गोष्टी भरत असतो तेव्हा माता लक्ष्मीचं नामस्मरण करत राहायचं, तिच्या मंत्रोच्चा मंत्र तिच्या मंत्रांचा जप करत राहायचं, स्त्री सुक्ताचं पठण करायचं, महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं. या सगळ्या गोष्टी करत करत तुम्हाला सेवा करायची आहे. आता बऱ्याच ताई बोलतात, ताई माझ्याकडे एवढं आता सध्या माझं बजेट नाही किंवा काय, तर तुम्ही फक्त कुंचम घ्या, आजूबाजूला तुमच्या तुम्हाला जसं होईल जमेल तसं तुम्ही साहित्य घ्या. त्यानुसार तुम्हाला सांगते, आपल्याकडे जे कुंचम आहे त्या कुंचममध्ये मो म्हणजे मी मोजून ठेवले तेरा ते चौदा, बारा बारा तेरा चौदा असे टोटल साहित्य आहे जे तुम्हाला खूप कमी अशा रेटमध्ये देतात, तुम्हाला कुठेच असं मिळणार नाही हा पूर्ण सेट. पण त्याचबरोबर अजून ज्या गोष्टी त्यात मी ॲडिशनल तुम्हाला सांगणार आहेत त्यासुद्धा तुम्ही घ्या, कारण त्यासुद्धा खूप सुंदर पद्धतीने ह्याशिवाय सेवा पूर्ण होत नाही. तर भरपूर गोष्ट सांगण्यासारखी आहे ह्याबद्दल, तर हळूहळू थोड्या थोड्या व्हिडिओजमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. आधी आपण बघून घेऊया की कुंचम सेट जर का पूर्ण आपल्याला पूजा करायची असेल तर नक्की काय काय असायला हवं. चला आपण ते बघून. हे सगळं साहित्य जे तुम्हाला दिसत आहे हे संपूर्ण कुंचम सेटमध्ये आपण बघू शकतो. या साहित्यामध्ये तुम्हाला काय काय वस्तू मिळणार आहे, काय काय आहे हे सगळं मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता हे संपूर्ण एक कुंचम सेट आहे ज्यामध्ये तुम्ही माता लक्ष्मीची सेवा जी आहे ती नक्कीच करू शकता. आता हे जे कुंचम तुम्ही बघताय हे कुंचम अशा पद्धतीचं विशिष्ट पद्धतीचं बनवलं जातं, जे हात जे म्हणजे कारागिरांनी हाताने बनवलेली गोष्ट असते. हे सगळं कोरीव काम, याच्यावरचं जे जी काही आकार आहे, याची जी पद्धत आहे ही सगळी हाताने केली जाते आणि त्यानुसार विशिष्ट पद्धतीने हे कुंचम तुम्हाला दिलं जातं. आता ह्याबरोबर तुम्हाला अजून काय काय वस्तू मिळणार आहे बघा, मी तुम्हाला सांगते. आता नुसतं जो सेट आहे त्या सेटमध्ये काय काय आहे तर त्या सेटमधल्या गोष्टी मी तुम्हाला आधी दाखवते की जर का तुम्ही संपूर्ण कुंचमचा फुल सेट घेतला तर तुम्हाला काय काय मिळणार आहे. कुंचम सेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं, कुंचम ची पूजा करण्याची एक विशिष्ट पद्धत अशी असते की ती पूजा करताना, कुंचमची पूजा करताना ते कधीही खाली ठेवायचं नसतं. ह्याची फक्त अशी खाली ठेवून पूजा केली तर असं होत नाही, याला आपल्याला खाली ठेवायचं नसतं. त्यामुळे त्यासाठी स्पेसिफिकली तेवढ्या गोष्टीसाठीच आपण एक प्लेट देत आहोत. कारण कधीच कुंचमची पूजा ही आहे तुम्ही चौरंगावर ठेवलं आणि त्याची पूजा केली असं होणार नाही, कारण कुंचम हे एक असं पात्र आहे ज्याला विशिष्ट असं महत्त्व आहे. त्या महत्त्वाबद्दल मी कधीतरी तुम्हाला नंतर सांगेल की याचा असा आकार असाच का आहे, याच्यावर हे चिन्हच का आहेत, याचं डिझाईन जी आहे ही अशीच का आहे आणि अशीच का असावी, हे सगळं मी तुम्हाला कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच निवांत सांगेल. म्हणून त्याला कधीच खाली ठेवायचं नाही, म्हणून आपण त्याच्या खाली एक प्लेट देत आहोत. आता त्याचबरोबर प्लेटमध्ये सुद्धा असंच ठेवायचं नाही, अशी प्लेट ठेवली आहे आणि तुम्ही असंच ठेवायचं असं चालणार नाही. त्यामुळे आपण धनलक्ष्मीची पूजा करत आहोत, म्हणून धनलक्ष्मी म्हणजे धनाची आपल्याला पूजा करायची आहे. तर त्याचबरोबर आपल्याला इथे पाच सोनेरी म्हणजे पितळाचे सोनेरी रंगाचे, कारण आधी कसं होतं, आधी मुद्रा ह्या सोनेरी होत्या, आधी मुद्रा किंवा जे कॉईन्स असायचे, जे नाणे असायचे हे सोनेरी असायचे, म्हणून पिवळ्या रंगाच्या पितळी असे सोनेरी कॉईन्स तुम्हाला पाच कॉईन्स मिळणार आहेत, ज्यामध्ये गणपती आहे, लक्ष्मी आहे, कारण गणपतीचाही समावेश झाला पाहिजे आणि त्यानंतर श्रीयंत्र आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अशा पद्धतीने हे कॉईन्स जे आहे ते ठेवायचे आहे ह्या प्लेटवर, कारण जसं खाली कुंचम ठेवायचं नाही तसं प्लेटवरही नुसतं कुंचम ठेवायचं नाही, त्यावर कॉईन्स म्हणजे नाणे ठेवायचे. आता ह्याबरोबर तुम्हाला मी सांगेल, तुमच्या घरातल्या कॉईन्स, तुमच्या घरातले जे दहा रुपयाचे असतील, वीस रुपयाचे असतील, अगदी एक किंवा दोन रुपयाचे कॉईन्स असतील ते तुम्ही ठेवा आणि त्याच्यावर मग ह्या कुंचमचा समावेश इथे करा. असं इथे कुंचमला स्थापित करायचं आहे, त्याला इथे ठेवायचं आहे. मग तुम्ही तिथे गुलाब वाहा, तुम्ही बाकीच्या गोष्टी वाहा, अशा पद्धतीने तुम्ही जे आहे ती सेवा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते ठेवायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर हे कुंचम कॉईन तुम्हाला इथे दिसलं. आता या कुंचममध्ये टाकणाऱ्या ज्या वस्तू असतात, आपल्याला ज्या सेवा करायच्या असतात त्यामध्ये तांदूळ हवं असतं, पण सेटमध्ये काय काय आहे तर तुम्हाला पाच कवड्या मिळणार आहेत, तुम्हाला लघु नारळ मिळणार आहेत, लघु नारळसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, गोमती चक्र मिळणार आहेत, पाच कमळगट्टा बी मिळणार आहे, मोती शंख मिळणार आहेत. बघा मोती शंख असे तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर दोन गोल्ड आणि सिल्वर प्लेटेड, ज्याचा रंग जात नाही, काळे पडत नाही, असे सुंदर असे गोल्ड आणि सिल्वर हे जे प्लेटेड जी फुलं आहेत ही तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकता, इतकी सुंदर अशी फुलं तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वस्त्र, आता आपण नुसती प्लेट ठेवणार का, तर नुसती प्लेट नाही ठेवणार, तर वस्त्र ठेवणार, त्यावर मग आपण प्लेट ठेवणार, त्यानंतर आपण त्याच्यावर सगळे जे आहे ते कॉइन्स ठेवणार आणि त्या कॉइन्सवर मग आपण आपलं कुंचम ठेवणार. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू दिलेल्या आहेत. आता सेवा करण्यासाठी, आता त्याचबरोबर हा झाला एक सेट, म्हणजे जिथे तुम्ही घेऊ शकता. पण आता तुम्हाला सांगेल हा सेट संपूर्ण नाही आहे, कारण माता लक्ष्मीला अलंकार सुद्धा महत्त्वाचे आहेत, म्हणून आपल्याला बांगड्या सुद्धा द्यायच्या आहेत, बांगड्या सुद्धा आपल्याला तिथे व्हायच्या आहेत. त्यामुळे लाल, हिरव्या, पिवळ्या अशा बांगड्या येणार आहेत, पंचरत्न येणार आहेत, कारण रत्न, कारण समुद्र मंथनाच्या वेळेस रत्नसुद्धा त्यातनं आले होते आणि त्याचमुळे तुम्हाला ज्या ज्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्या त्या वस्तू तुम्हाला तिथे घ्यायच्या आहे आणि त्याचं पूजन करायचं आहे, म्हणून हे सुद्धा येणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश तुम्हाला ह्या कुंचममध्ये करून त्याची पूजा करायची आहे. अशा पद्धतीने हा पूर्ण संपूर्ण अखंड सेट जो आहे तो येतोय. आणि बऱ्याच ताईंना लक्ष्मी कवडीसुद्धा हवी असते, तर लक्ष्मी कवडीसुद्धा तुम्ही घेऊ शकता.
आता ही जी लक्ष्मी कवडी तुम्ही बघू शकता, ही लक्ष्मी कवडीसुद्धा माता लक्ष्मीला प्रिय असते. त्यामुळे तुम्ही ही जी लक्ष्मी कवडी आहे ही पूजा करताना इथे झालं की तुम्ही इथे ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला इथे सुद्धा त्या ठेवता येईल आणि त्याची पूजा करण्यात येईल. तुम्हाला ही लक्ष्मी कवडी एक हवी असेल तुम्ही एक घ्या, दोन घ्या, पाच घ्या, तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही त्या ह्या घेऊ शकता. शक्यतो दोन तरी असायलाच हव्या या सेटमध्ये. हे सेटमध्ये नाही, ह्या लक्ष्मी कवडी तुम्हाला एक्स्ट्रा घ्याव्या लागतील, या सेटमध्ये नाही. हे लक्ष्मी कवडी एक्स्ट्रा कमीत कमी दोन ह्या लक्ष्मी कवडी असायला हवी. आता त्याच्याबरोबर अजून लक्ष्मीची पूजा करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गजांत लक्ष्मी. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या कुंचमची जी साईज आहे ती आहे चार इंच आणि आपण जे कस्टमाइज केलेले गजांत लक्ष्मी त्याच्याबरोबर जे आहे ते आहे दोन इंच. म्हणजे तुमच्या पूजेबरोबर, तुमच्या कुंचमच्या पूजेबरोबर ते गजांत लक्ष्मी असे सुंदर दिसतील म्हणून त्याची साईज जी आहे आपण त्या पद्धतीने ठेवलेली आहे. म्हणजे जेव्हा आपण पूजा मांडूया तेव्हा ती सुंदर पद्धतीने अशी दिसणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला इथे ठेवून दाखवलेली आहे की ती कशी दिसणार आहे, म्हणजे त्या पद्धतीने तुम्हाला त्याची साईज कळेल. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला त्याची साईज कळेल. आणि त्याचबरोबर गजांत लक्ष्मीसुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे. म्हणजे माता लक्ष्मी बरोबर आपण गजांतची पण पूजा करतो, म्हणून माता लक्ष्मी च्या पूजनात आपल्याला गजांत लक्ष्मीची सुद्धा गरज आहे आणि ती पण आपण ह्यामध्ये समावेश करू शकतो. त्याचबरोबर लक्ष्मीची पूजा करतो म्हणजे विष्णू भगवानांची तर पूजा झालीच पाहिजे, म्हणून भगवान विष्णूंची पूजा आपण ह्या स्वरूपात. आता विष्णू भगवानांचं कोणतं स्वरूप आहे जे खूप आपण प्रशस्त मानतो, त्या स्वरूपाचं नाव तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्यानुसार ह्या पद्धतीचं हे जे चिन्ह तुम्ही त्या त्या स्वरूपात बघतात त्या स्वरूपाच्या स्वरूपामध्ये जर का आपण त्यांचं पूजन केलं तर आपल्याला अजून आपल्या त्या पद्धतीने आपल्या इच्छा पूर्ण होतात. विष्णू भगवानांची पूजा होते, महालक्ष्मीची पूजा होते आणि महालक्ष्मीला हे नक्कीच आवडतं. जिथे तिची पूजा केली जाते तिथे जेव्हा भगवान विष्णूंची पूजा केली जाते तेव्हा माता लक्ष्मी अजून प्रसन्न होते. म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही या सेटमध्ये घेऊ शकता. आणि हा जो सेट संपूर्ण आहे तुम्हाला माहिती करून घ्यायचा असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपल्याकडे विचारू शकता आणि आजच हा सेट तुम्ही तुमच्या घरी आणू शकता. तर चला, ह्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित तुम्हाला सगळं साहित्य दाखवलं गेलं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये पौर्णिमेला जेव्हा मी पूजा करणार आहे तेव्हा मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पूर्ण साहित्यासहित पूर्ण पूजाविधी करून दाखवणार आहे. कारण हे जे बांगड्या आहेत ह्या कुठे व्हायच्या, रत्न कुठे व्हायचे, ह्या सगळ्या वस्तू कशा हे करायच्या हे आधी एका व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, पण अजून व्यवस्थित परत पद्धतीने तुम्हाला मी दाखवणार आहे. गजांत लक्ष्मी कशा व्हायच्या, तुम्हाला काल मी तुळससुद्धा दाखवलेली, त्या तुळशीची पूजासुद्धा याबरोबर कशी करायची हे सग सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि असं सुंदर कुंचम, या पद्धतीचं सुंदर कुंचम तुम्हाला कुठेच मिळणार नाही. इतकं सुंदर सुंदर कुंचम तुम्हाला कुठेच सापडून मिळणार नाही. त्यामुळे हे आजच घ्या. याचा विशिष्ट प्रकार, विशिष्ट आकार जो आहे त्याला ते महत्त्व आहे आणि त्यानुसार तुम्ही ते आजच मागवा. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही मला विचारू शकता. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.